मॅडम, आई, अगं पोट रिकामं झालंय का काय आज तुझं? घालते दूध. दाद्या आला नाही हं परत. किती वेळा सांगायचं पाठव म्हणून, ऐकत. हां, पी पी दूध. पोट हलकं झालंय की ग, झालंय बाळंत. 1 वाजलेला आहे दुपारचा. आत्ता पालक दारासमोर आला होता, त्यामुळे आता पालकची भाजी करायचा निर्णय घेतला आहे. आता हा पालक छान निवडून धुवून घेतलेला आहे. इथे टोमॅटो आणि एवढासा गाजर फ्रीजमध्ये मिळालेला आहे. हे आहे चारही प्रकारच्या डाळी, हरभरा डाळ, तूर डाळ, मूग डाळ आणि लाल डाळ, मसूर डाळ. हे तांदूळ, हे शेंगदाणे कच्चे. मला हे सगळं भाजीसाठी हवं आहे आणि हे फोडणीत घालायला हवं आहे. तर आता ह्या सर्वाची आपण स्वच्छ हे सर्व धुवून घेऊया, हे चिरून घेऊया सर्व. आता 1 वाजलेला आहे तरी मूड आला आहे, तर करून खाऊया. ही आपण फोडणी केलेली आहे, नॉर्मल आपण करतो तशी फोडणी. त्याच्यात गाजर, टोमॅटो सर्व घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण डाळ, तांदूळ सगळं घालू. मी इथे गुळही घेतलेला आहे आठवणीने. याच्यात आता थोडंसं हिंग, म्हणजे चवीला जास्त छान लागतं म्हणून हिंग, हळद टाकून घेऊ आपण. मी आज याच्यात मिरची टाकणार, म्हणजे लाल तिखट टाकणार नाही आहे, कारण की माझ्याजवळ आहे इथे ही तळलेली मिरची. ती तळलेली मिरची मी आता अशीच्या अशी टाकून देणार आहे. खूप छान लागते चवीला. पातळ भाजीमध्ये, पालकच्या भाजीमध्ये ती भरलेली मिरची असते ना, ती अशी टाकायची, खूप सुंदर लागते. हिरवी मिरची थोडी मी टाकलेलीच आहे, त्यामुळे वेगळं तिखट काही मी टाकणार नाही आहे. मस्त मीठ टाकलेलं आहे. आणि थांबा जरा, लगेच होत नाही ते, 15-20 मिनटं लागणार, तेवढ्यात तुमचं जेवण होतं. होय, 15-20 मिनटं लागणार मला, वेळ लागणार ना, एवढं काय, जरा थांबा की आता. आणि हा मी टाकत आहे याच्यात संभार मसाला, म्हणजे जरी तुमच्या हातनं काही कमी जास्त पडलेलं असलं तरी संभार मसाल्यामुळं बरोबर होतं. आणि आता ह्याला आपण डाळीचं पीठ लावू आणि पाणी घालू. याला डाळीचं पीठ लावलेलं आहे. ऑलमोस्ट ही भाजी आता निम्मी झालेलीच आहे, शिजलेलीच आहे. मीठ वगैरे सर्व आपण टाकलेलं आहे. आता याला आपण भरपूर सारं पाणी टाकू आणि 2 शिट्ट्या करूया.
आणि थोडंसं टाकणार आहे बरं का पाणी. चला, शिट्टी पकडलेली आहे. 2 शिट्ट्या झाल्यावर बंद करूया. शिट्ट्या झालेल्या आहेत, प्रेशर पण उतरायला लागलेलं आहे. प्रेशर पूर्ण उतरलं की मग आपण भाजी आपली खायला तयार. मस्त मस्त सुंदर, वाह, किती छान झालंय बघा पातळ भाजी. इतर भाजी आमटी काय नसलं तरी चालतंय, सगळं ह्याच्यातच आहे. ढीगभर भाज्या, ढीगभर डाळी. काही सांगता येत नाही, कारण हल्ली तुम्हाला मीठ कमी लागायला लागले. पूर्वी तुम्हाला मीठ जास्त लागायचं, हल्ली तुम्हाला कमी मीठ लागते.
कमी पडले.
तेच हो, पण तुम्हाला मीठच हे होतं हल्ली जास्त. मी जर आता याच्यात घातलं ना तर आम्हाला जास्त होतं आहे. भाजी डाळ बीळ अगदी परफेक्ट सगळी झालेली आहे, सुंदर दिसते. सगळ्या डाळी छान शिजल्या आहेत, शेंगदाणा छान येतोय तोंडात, गुळाचा गोडवा आहे, तांदूळ दिसतोय, टोमॅटो, सांबार मसाला मस्त लागायला. बाकीची भाजी आमटी काही नसली तरी चालेल असं अवस्था आहे आज. मस्त झालं, रोज करायला हरकत नाही असं.